नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, मोठी स्वप्ने पूर्ण असेच होत नाही. या जगात काम न करता कोणीच मोठे होत नाही. आपले नसीब देव नाही तर आपले काम बनवते. तुम्ही मला खोटा शिक्का बोलताना तर लक्षात ठेवा, खोटा शिक्का पण क्रिकेटमध्ये टॉस करायला वापरतात बरं का. हातातल्या लाईन्सवर कधीच विश्वास ठेवू नका, कारण फ्युचर तर त्यांचं पण असते ज्यांना हातच नसते. कधी कधी स्वार्थी होणं गरजेचं असते, कारण स्वतःची केअर कराल तेव्हाच दुसऱ्याची करू शकाल. तुम्ही कोणासाठी किती पण केअर कराल ना तरी ते कमीच पडेल त्यांना. करायचंच आहे काहीतरी तर देवासाठी करा, निदान तो तुम्हाला लक्षात तरी ठेवेल. जीवन असे जगा की तुम्ही हे जग सोडून जरी गेले ना तरी तुमच्या आठवणी जिवंत राहिल्या पाहिजे. जीवन तर असं पाहिजे की आपण नसल्यावर पण आपल्या गोष्टी दुसऱ्यांच्या घरी सुरू राहिलं पाहिजे. जे टॅलेंटला हरवते ते हार्डवर्क असते आणि जे हार्डवर्कला हरवते ते स्मार्ट वर्क असते. खरी मोटिवेशन म्हणजे तर आपला विश्वास असतो, बाकी तर फक्त टाइम वेस्ट असतो. प्रॉब्लेम बघताल तर फक्त आणि फक्त प्रॉब्लेम्स दिसतील आणि सॉल्युशन बघताल तर सर्व चांगलेच चांगले दिसतील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा.